फंक्शन असो किंवा छोटी मोठी party असो, सगळ्यात आधी आपल्याला आठवते ती म्हणजे पावभाजी. आणि पावभाजी म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ. तर आज मी तुम्हाला इथे एकदम झकास पद्धतीने पावभाजी मसाला न वापरता पावभाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे.
नमस्कार मंडळी, मी दिशा राणे. Suruchi Mejwani या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी खूप दिवसांनी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण Suruchi Mejwaniमध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीने किंवा नवीन पद्धतीने म्हणू शकतो आणि ते सुद्धा झटपट तयार होणारी आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी पावभाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. आता झटपट तयार होणारी पावभाजी आपण बनवणार आहोत पावभाजी मसाला न वापरता. तर अशी युनिक पद्धतीची पावभाजी मी फक्त तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही पावभाजी 8 ते 9 लोकांसाठी इनफ आहे. तर तुमच्या घरी छोटी मोठी party असो किंवा birtday party, anniversary party असो, तर तुम्ही अशी युनिक पद्धतीची पावभाजी नक्की ट्राय करू शकता. पण आता ही पावभाजीची पद्धत ट्राय करण्यासाठी तुम्हाला माझा रेसिपीचा व्हिडिओ तर बघावा लागेल ना. चला तर मग आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मग आता आपण झकास पावभाजी करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी 5 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत आणि त्या टोमॅटोला मी बारीक चिरून घेतला आहे. त्यासोबतच मी इथे 1 कप फ्लॉवर आणि 1 कप मटारसुद्धा घेतली आहे. इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत आणि त्याच्या फोडी केल्या आहेत. इथे मी एक छोटी शिमला मिरची घेतली आहे, त्यासोबत काश्मीर लाल मिरची पावडर आणि हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून घेतल्या आहेत 3. कस्तुरी मेथीसुद्धा आहे, त्यासोबत 100 ग्रॅम अमूलचा बटरसुद्धा आहे, एव्हरेस्टचा गरम मसालासुद्धा घेतला आहे आणि त्यासोबतच 10 ते 11 लसूणच्या पाकळ्यासुद्धा घेतल्या आहेत, त्या पण सोलून, आणि मीठसुद्धा आहे. तर इथे मी तुम्हाला सगळं साहित्य सांगितलं आहे, प्रमाण आपण पावभाजी करताना बघूया. इथे मी मटार, फ्लॉवर आणि बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत आणि या तिन्ही भाज्या आपण एकत्रच कुकरला शिजवून घेऊया आणि या भाज्यांसोबतच आपण त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालूया आणि भाज्या शिजण्यासाठी ह्यामध्ये मी 1 कप पाणीसुद्धा घालत आहे आणि ह्याला चांगलं मिक्स करून आपण कुकरला 3 शिट्या करून घेऊया.
आता आपल्या कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपण काय करूया, तर लसूण आणि जो आपला मसाला आहे तो आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरचं भांडंसुद्धा वापरू शकता. तर इथे आता आपण 10 ते 11 लसूणच्या पाकळ्या घेऊया आणि त्यासोबतच आपण 1 चमचा काश्मीर लाल मिरची पावडरसुद्धा घालूया आणि ह्याला आपण चांगलं ठेचून घेऊया. आपल्याला ह्याला व्यवस्थित ठेचून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याची बारीक पेस्ट होत नाही. तर तुम्ही आता इथे बघू शकता की त्याची मस्त अशी बारीक पेस्ट तयार झाली आहे. तर तुम्हीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बारीक पेस्ट होईपर्यंत आपल्याला ह्याला ठेचून घ्यायचं. आता आपण टोमॅटोची पेस्ट करायला घेऊया. तर इथे आपण जे 5 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले होते ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहोत आणि त्यासोबतच मी ह्यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या 3 त्या टाकत आहे. तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल तर तुम्ही 2 मिरच्या वापरल्या तरीसुद्धा चालू शकतं. आणि आता आपण ह्याची चांगली पेस्ट करून घेऊया. आता आपली पेस्ट तयार झाली आहे आणि आता आपल्या कुकरच्या शिट्यासुद्धा झाल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. कुकर आपल्याला थोडा थंड होत आला कीच उघडायचा आहे. आणि तुम्ही आता इथे बघू शकता की आपल्या सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. आता ह्या ज्या मस्त शिजलेल्या भाज्या आहेत त्या आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. जर तुमच्याकडे परात नसेल किंवा तर तुम्ही कुठलंही मोठं तुमच्याकडे भांडं असेल त्यामध्ये काढून घेऊ शकता. आणि आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित स्मॅशरने स्मॅश करून घ्यायच्या आहेत. एक काळजी घ्यायची आहे भाज्या स्मॅश करताना की त्या व्यवस्थित स्मॅश झाल्या पाहिजेत. जर व्यवस्थित स्मॅश झाल्या तर पावभाजी खूप मस्त होते. तुम्ही आता इथे बघू शकता की आपल्या भाज्या सगळ्या व्यवस्थित अशा मस्तपैकी स्मॅश झाल्या आहेत. आता आपण पावभाजी करायला सुरुवात करूया. तर इथे मी टोप गरम करत ठेवला आहे आणि आता आपण ह्यामध्ये 2 चमचे अमूल बटर घालूया. आता आपण ह्यामध्ये जी लसूण आणि मसाल्याची पेस्ट केली होती ती घालूया आणि या मसाल्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही आता इथे बघू शकता की आपला झणझणीत तयार झालेला मसाला मस्तपैकी असा बटरमध्ये मिक्स होत आहे. तर हा मसाला मिक्स करताना आपल्याला गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे. आणि आता आपण यामध्ये टोमॅटो आणि मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती ती घालूया आणि ह्या पेस्टला आपण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आपण जी टोमॅटोची पेस्ट घेतली होती ती चांगली मिक्स झाली पाहिजे, म्हणून आपल्याला याला 5 मिनटं सतत ढवळत राहायचं आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धा कप पाणी घालूया आणि त्यासोबतच जी शिमला मिरची घेतली होती एक बारीक चिरून तीसुद्धा आपण यामध्ये घालूया. जर तुम्हाला अजून बारीक चिरून शिमला मिरची वापरायची असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता आपण ह्या शिमला मिरचीला थोडंसं शिजवून घेऊया. तुम्ही आता इथे बघू शकता की आपली 5 मिनटं झालेली आहेत आणि मस्त पेस्ट अशी मसाल्यामध्ये मिक्ससुद्धा झाली आहे आणि बटरसुद्धा मस्त असा सुटला आहे बाजूने आणि एक मस्त उकळीसुद्धा आली आहे. तर आता आपण ह्यामध्ये ज्या स्मॅश केलेल्या भाज्या आहेत त्या घाल. चला तर मग आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. तर सगळ्यात आधी आपण ह्यामध्ये 1.5 चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला घालूया. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत नसेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये काश्मीर लाल मिरची पावडर घालूया आणि त्यासोबतच कसुरी मेथी बारीक करून आपण ह्यामध्ये घालूया आणि त्यासोबतच आपण ह्यामध्ये 1 चमचा मीठ घालूया. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी कमीच मीठ वापरलं आहे कारण ऑलरेडी आपण जेव्हा भाज्या शिजवून घेतल्या त्यामध्ये मीठ घातलं होतं. आता आपण पावभाजीमध्ये हे मसाले चांगले मिक्स करून घेऊया आणि त्यासोबतच आपण एकदा स्मॅशरने सुद्धा ह्याला चांगलं स्मॅश करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा बटर घालूया. बटर ऑप्शनल आहे, पण बटरमुळे काय होतं तर पावभाजीला टेस्ट खूप चांगली येते. आपण ज्या परातीमध्ये सगळ्या भाज्या स्मॅश करून घेतल्या होत्या त्याच परातीमध्ये मी अर्धा कप पाणी घेतलं आहे आणि हे पाणी आता आपण पावभाजीमध्ये घालूया. म्हणजे टोटल मी इथे 1 कप पाणी घातलं आहे. जेव्हा आपण टोमॅटोची पेस्ट ॲड केली तेव्हा अर्धा कप आणि आता अर्धा कप असं टोटल 1 कप पाणी घातलं आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया.
आता आपण पावभाजीला चांगली उकळी काढून घेऊया. तर त्यामुळे काय होईल, तर मसाले चांगले पावभाजीमध्ये मुरले जातील. मला इथे जवळजवळ 10 मिनटं लागली पावभाजी तयार होण्यासाठी. पण तुम्ही इथे बघू शकता की मस्त अशी पावभाजीला उकळीसुद्धा आली आहे आणि मस्त बटरसुद्धा सुटला आहे. तर आता आपली पावभाजी तर मस्त झणझणीत झकास अशी तयार झाली आहे. पण आता ही पावभाजी कशी झाली हे मी आता थोडं टेस्ट करून बघते. तर टेस्ट करण्यासाठी मी थोडीशी पावभाजी घेतली आहे आणि आता मी टेस्ट करते. वाह, झकास! पण थोडंसं मिठाचं प्रमाण कमी झालं, त्यामुळे मी अर्धा चमचा मीठ ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि त्यासोबतच आपण ह्यामध्ये 1 चमचा बटरसुद्धा घालूया आणि आपण एकदा ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही आता इथे बघू शकता की आपली मस्त झणझणीत आणि झकास अशी पावभाजी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते. तर पावभाजीमध्ये मी माझ्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी ॲड केलं आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट किंवा थिक पावभाजी नको असेल तर तुम्ही जास्तीत जास्त पाव कप किंवा अर्धा कप पाणी ॲड करू शकता. जास्त पाणी ॲड करू नका, नाहीतर पावभाजीला टेस्ट येणार नाही. आणि अजून एक गोष्ट, जर जास्त तिखट तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मसाल्याचं किंवा मिरचीचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता.
तर आता आपली मस्त झकास आणि झणझणीत पावभाजी तयार झाली आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने युनिक पावभाजी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मी जे प्रमाण सांगितलं आहे ते प्रमाण वापरूनच तुम्ही पावभाजी करा. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर थोडं मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता नेहमीप्रमाणे जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Suruchi Mejwani या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसहित, तोपर्यंत धन्यवाद.